नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे शिवसेना खाजगी प्रॉपर्टी नाही. मित्र, एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही खरी शिवसेना आहे असा जो निर्णय विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काल दिला, त्यावरून मोठा वाद पेटलेला आहे. त्यानिमित्तानं मला एक गोष्ट आठवते. बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना त्यांच्या तीन मुलांमध्ये प्रॉपर्टीवरून वाद निर्माण झाला. त्यातल्या एका मुलाने त्यांना असं सांगितलं की मला माझा वाटा द्या, नाहीतर मी वेगळा होतो, तुम्ही माझ्यावर अन्याय करता आहात वगैरे वगैरे. तेव्हा बाळासाहेब म्हणाले, अरे तू वेगळा होऊन करणार काय, तू काय तुझं ठरवलेलं आहेस, इथेच राहा, काही जमलं नाही तर तू शिवसेना चालव ना. असे बाळासाहेबांचे उद्गार त्या मुलांनी कोर्टात सांगितलेले आहेत, न्यायालयात सांगितलेले आहेत की मला ते शिवसेना चालवायला देत होते पण मला नको आहे ते. आता बाळासाहेब हे जे म्हणाले ते बोलण्याच्या ओघात म्हणाले, पण बाळासाहेब काही खाजगी प्रॉपर्टी आहे शिवसेना असं मानत होते असं म्हणायला काही तशी जागा नाही. कारण बाळासाहेब कार्यकर्त्याचं महत्त्व जाणत होते. कार्यकर्ता हा किती महत्त्वाचा आहे. कार्यकर्ता बाळासाहेबांना भेटू शकत होता, त्यांच्याशी संवाद साधू शकत होता आणि बाळासाहेब त्याचं म्हणणं शांतपणे ऐकून घेत होते. पण उद्धव ठाकरे हे मात्र शिवसेना ही जणू आपली खाजगी प्रॉपर्टी आहे असं समजूनच पहिल्यापासून वागत आलेले आहेत. हा मला किस्सा आठवला. आता या सगळ्या वादामध्ये तीन पक्ष आहेत पहा. एक म्हणजे मग घटना हा मुख्य पक्ष, आणि घटनेनं सांगितलेलं आहे त्याप्रमाणे विधान म्हण त्याप्रमाणे राजकीय पक्ष वागतायत की नाही निवडून आलेले, हे विधानमंडळानं बघायचं असतं. आणि विधानमंडळ त्याप्रमाणे घटनेनं सांगितल्याप्रमाणे नियमांचं पालन करतंय की नाही, नियंत्रण आहे की नाही आमदारांवर, हे बघण्याचं काम न्यायालयाचं असतं. एकनाथ शिंदे यांनी हे न्यायालयाच्या लक्षात आणून दिलं किंवा सभापती नार्वेकरांच्या लक्षात आणून दिलं की अहो मी जे काही केलं ते नियमाप्रमाणेच केलं आहे. कसं म्हणजे कसं, मी घटनेप्रमाणेच वागलो आहे म्हणजे कसं. तर बाळासाहेबांनी ते जिवंत असताना जी घटना केली होती एकोणीसशे नव्याण्णवची, तीच चालू आहे अजून. बाळासाहेब गेल्यानंतर उद्धव ठाकरे जेव्हा शिवसेनेचे मुख्य झाले, पक्षप्रमुख, तेव्हा त्यांनी काही बदल केले. आपल्या हातात त्यांना सगळे अधिकार व्हायला घ्यायला हवे होते, त्याप्रमाणे घेतले त्यांनी. आणि पण ते त्यांनी निवडणूक आयोगाला आणि संबंधित संस्थांना कळवले नाहीत. कारण कळवण्याची गरज काय, मी सर्वे सर्व आहे, मी काय पाहिजे ते करू शक शकतो, ही वृत्ती असल्यामुळे त्यांनी ते कळवलं नाही. त्यामुळे एकोणीसशे नव्याण्णवचीच घटना अबाधित आहे. त्या घटनेनुसार एकनाथ शिंदे हे दोषी ठरत नाहीत, अपात्र ठरत नाहीत. हे राहुल नार्वेकर अध्यक्ष विधानसभेचे यांनी लक्षात आणून दिलं. आणि उद्धव ठाकरे हे दोषी का आहेत? कारण त्यांनी कुठलेच नियम पाळलेले नाहीत, स्वतःकडे सगळे पूर्ण अधिकार घेतलेले आहेत, कार्यकर्त्यांचं महत्त्व त्यांनी लक्षात आणून दिलेलं नाही. आता याच्यामध्ये आज वर्तमानपत्रात त्याच्यावर लेख, टीका टिप्पणी, संपादकीय आलेलं आहे. एक मुख्य घटक जो आहे विधानमंडळ, न्यायालय, घटना, याच्यामध्ये मुख्य घटक आहे जनता. जनतेच्या म्हणण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालं आहे. कसं? जनतेनं कौल काय दिला होता एकोणीसशे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये? भाजप शिवसेना युतीचं राज्य आलं पाहिजे, त्यांना बहुमत दिलं होतं. म्हणजे हिंदुत्वाचं राजकारण तुम्ही करा असा जनतेचा उद्धव ठाकरे यांना आदेश होता. तो आदेश लाथाडून, जनतेचा आदेश लाथाडून उद्धव ठाकरे यांनी भाजपला फसवलं आणि केवळ स्वतः मुख्यमंत्री होण्यासाठी संपूर्ण शिवसेना त्याने आपल्या मागून फरफटत नेली आणि पवारांच्या गोठ्यात बांधली. ही केवढी तरी मोठी फसवणूक आहे आणि ही जनतेची फसवणूक, ही शिवसेनेची आहेच पण ही जनतेची फसवणूक आहे, जनतेचा विश्वासघात आहे. याविषयी सगळ्यांनी आज लिहायला पाहिजे होतं, त्याला आज न्याय मिळाला असं म्हणायला पाहिजे होतं, त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. जनतेचं म्हणणं काय होतं की तुम्ही हिंदुत्वाचा पक्ष सोडू नका, बाळासाहेबांनी हिंदुत्वाचा पक्ष घेतलेला आहे. आता हे हिंदुत्व कोणाचं आहे? हे हिंदुत्व रामाचं आहे, कृष्णाचं आहे, शिवाजी महाराजांचं आहे, बाजीरावाचं आहे, संभाजी महाराजांचं आहे, थोरल्या माधवरावांचं आहे, महादजी शिंद्याचं आहे आणि नाना फडणवीसाचं आहे, टिळकांचं आहे आणि सावरकरांचं आहे, विवेकानंदांचं. एवढी मोठी परंपरा ज्या हिंदुत्वाला आहे, त्याचं राजकारण करायचं आहे. आणि दुर्दैवानं स्वातंत्र्य आंदोलनातली शेवटची काही वर्ष आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतरची दोन हजार चौदापर्यंतची जी वर्ष आहेत त्यात हिंदुत्वावर अन्याय होतो, हिंदूंना दुय्यम दर्जाचे वागणूक मिळते आणि हिंदुत्वाच्या विरोधक जे आहेत ते राज्यकर्ते आहेत. त्यामुळे हिंदुत्वाचं काय करणार हा मुख्य प्रश्न आहे आणि हिंदुत्वाची साथ सोडली आहे उद्धव ठाकरेंनी. तर त्या दृष्टीनं कालचा जो निर्णय आहे तो हिंदुत्वाला पोषक असा आहे. आता आजच्या सामन्यामध्ये पहा, याचं वृत्तांकन आलेलं आहे. त्यात पहिल्या पानावर जो मोठा मथळा असतो, ज्याला आपण आठ कॉलमी मठ मथळा म्हणतो, तो काय आहे? बाळासाहेबांची शिवसेना चोरांच्या हाती सोपवली. म्हणजे एकनाथ शिंदे हे चोर आहेत. बघा कसं आहे ते. उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांच्यातलं साम्य काय बघा. उद्धव ठाकरे शिवसेना खाजगी प्रॉपर्टी समजतात, हेच नेहरू समजत होते. काँग्रेस ही खाजगी प्रॉपर्टी आहे आणि म्हणून त्यांनी काश्मीर पाकिस्तानला देऊन टाकला, निम्मा निम्मा उरलेला काश्मीर त्यांनी अब्दुल्लाला देऊन टाकला, महाराजा हरिसिंगांना काश्मीरातून हाकलवून दिलं, हिंदूंना पळावं लागलं काश्मीरातून, कारण काश्मीर ही आपली खाजगी प्रॉपर्टी आहे असं नेहरू समजत होते. त्या नेहरूंच्या पक्षाशी हे युती करतात. आता राहुल गांधी हे मोदींना चोर म्हणतायत, चौकीदार चोर आहे, आणि हे एकनाथ शिंद्यांना, उद्धव ठाकरे एकनाथ शिंद्यांना चोर म्हणतायत, चोरांच्या हाती सोपवली. मी उद्धव ठाकरे यांना एक या प्रॉपर्टी म्हणजे काय, दौलत म्हणजे काय याविषयीचा एक किस्सा सांगतो. औरंगजेबाने जेव्हा संभाजी महाराजांना पकडलं तेव्हा त्याच्यावर गण गणोजी शिर्क्याचा पहारा होता. खंडोबल्लाळला जेव्हा हे समजलं तेव्हा खंडोबल्लाळ गणोजी शिर्क्याला भेटला आणि तो म्हणाला, संभाजी महाराजांना आपल्याला सोडवायला पाहिजे. तेव्हा गणोजी शिर्के म्हणाला, अरे कशाला सोडवायचं या माणसाला, ज्यांनी आमचं शिरकाण केलं आणि तुझ्या वडिलांना हत्तीच्या पायाखाली दिले, हा मरतोय तर मरू दे, तू कशासाठी एवढा कासावीस होतोस? तेव्हा खंडोबल्लाळनी जे उत्तर दिलं ते उद्धव ठाकरेंनी कधी विसरता कामा नये, मराठी माणसांनी कधी विसरता कामा नये. खंडोबल्लाळ असं म्हणाला, मला माझ्या वडिलांचा अन्याय आणि ज्याचं परिमार्जन जेवढं महत्त्वाचं वाटतं तेवढंच मला एकंदर हिंदू दौलतीचं महत्त्व आहे.
मी संभाजी महाराज ही आपली हिंदू दौलत आहे, मी हिंदू दौलतीसाठी लढतोय, मी माझ्या वडिलांच्या प्रॉपर्टीसाठी नाही लढत आहे, मी हिंदू दौलतीसाठी लढतोय. तर हिंदू दौलत म्हणजे हिंदुत्वाचं तत्त्वज्ञान हे खंडोबा लाळने सांगितलं आणि त्यांनी गणोजी शिर्केला साथ दिली नाही. त्यांनी तो नाही शेवटपर्यंत संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा पक्ष सोडला नाही. आणि इथे मात्र उद्धव ठाकरे हे काँग्रेसला साथ करतायत, शरद पवारांना साथ करतायत की जे कायम हिंदुत्वाला विरोध करत राहिले, राम मंदिराला विरोध करत राहिले, समान नागरी संहितेला विरोध करत, हिंदुत्व या देशामध्ये असता कामा नये, हिंदुत्वाचं अस्तित्व असता कामा नये, ही ज्यांची धारणा आहे त्यांच्याबरोबर म्हणजे हा जनतेचा जो द्रोह आहे तो द्रोह उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आता याविषयी काल भाष्य करताना संजय राऊत, मला एक गंमत म्हणून मी हे सांगतोय, मला काही कोणाचं असं काढून दाखवायला आवडत नाही. तेव्हा संजय राऊतांना एका हिंदी पत्रकारांनी काही प्रश्न विचारला तेव्हा संजय राऊतांना असं म्हणायचं होतं की अध्यक्ष नार्वेकर यांनी मराठी माणसाच्या पाठीत खंजीर खुपसला आहे. पण ते हिंदीमध्ये म्हणाले की अध्यक्षाने मराठी माणूस के पीठ में खंजीर खुपसा है. मला ते ऐकून हसायला आलं आणि वाईटही वाटलं. हा माणूस गेली कित्येक वर्ष खासदार आहे आणि दिल्लीत आहे, याला हिंदीसुद्धा नीट बोलता येत नाही. मराठी माणूस उसके पीठ में खंजीर घोपा है असं हिंदीमध्ये म्हणतात, घोपा है, खुपसा है असं म्हणत नाहीत. पण संजय राऊत हे शरद पवारांना धरून असल्यामुळे ते शरद पवारांचं अनुकरण करतात. शरद पवार इतकी वर्ष केंद्रात मंत्री होते, पण त्यांचं हिंदी, त्यांचं इंग्रजी जसं असायला पाहिजे त्यात पुष्कळ सुधारणेला वाव आहे, पण त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. कारण राजकारण ही आपली खाजगी प्रॉपर्टी आहे, जनतेची, जनतेचा मान ठेवायला पाहिजे. हे जे तत्त्व आहे जे टिळकांनी मान्य केलं, मानलं होतं, सगळ्या शिवाजी महाराजांनी मानलं होतं की टिळकांनी गीतारहस्य कोणाला अर्पण केले? श्रीशाय जनतात्मने. जनता ही सर्वोच्च असते, हे उद्धव ठाकरे यांना मान्य नाही. ते राहुल नार्वेकर यांनी त्यांच्या लक्षात आणून दिलं आणि शिवसेना ही खाजगी प्रॉपर्टी नाही असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलेलं आहे आणि हे उद्धव ठाकरे यांनी लक्षात घ्यायला पाहिजे असं मला सुचवायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.